देण्याची गरज नाही. आपण इथून बारा वर्ग म्हणजे आम्ही आमिष देणार नाही कोणाला. मी सतत पंधरा वर्षापासून आपल्या महाविद्यालयामध्ये येतो, अनेकदा येतो, सरांना भेटतो. आम्ही तुम्हाला आमिष देणार नाही. आमच्या महाविद्यालयामध्ये मी सर्वप्रथम वंदन करतो. Yeshwant Mahavidyalaya Wardha इतिहास विभागाच्या वतीने आयोजित या विस्तार उपक्रमामध्ये आज आपल्या यशवंत कनिष्ठ कला आणि विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चंद्रकांत ठाकरे साहेब या ठिकाणी विचारपीठावर उपस्थित झालेले विभाग प्रमुख प्राध्यापक भगत सर, इतिहास विभागाच्या त्या त्यामध्ये आमच्या इतिहास विभागातील माझे जे सहकारी मित्र आहेत, सन्मित्र आहेत, जे तुमच्यात उपस्थित आहेत, प्राध्यापक राडे सर, चंद्रकांत राडे सर, आमच्या विभागाच्या प्राध्यापिका डॉक्टर संजीवनी पाटील मॅडम, आमच्या विभागाच्या प्राध्यापिका प्राध्यापिका सुवर्णा कांबळे मॅडम, प्राध्यापिका ज्योत्सना कोडापे मॅडम, प्राध्यापिका योगिता मानवडे मॅडम, प्राध्यापिका रुपल अंबाडकर मॅडम. आम्ही प्रास्ताविकेमधून काही तुमच्या समोर आम्ही ही जी प्रदर्शनी मांडलेली आहे, याला आपण पोस्टर प्रदर्शनी म्हणतो. यामध्ये पंच्याहत्तर वर्षातील पंच्याहत्तर घटना आपल्याला वाचायच्या आहे. हा इतिहास आहे की आपण स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवामध्ये ज्याला बीबीसी न्यूज म्हणतो आपण, त्या बीबीसी न्यूजने ज्या भारतातील महत्वाच्या प्रमुख घटना घेतल्या, ज्या घडामोडी थोडं थोडं. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. विश्राम.